हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे ज्या भरतीची आतुरतेने तुम्ही वाट पाहत आहात ती भरती म्हणजे पोलीस भरती होय. आणि या पोलीस भरतीविषयक एक बिग अपडेट आपल्या हाती आला असून याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर मेगा भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया ब्रेकिंग न्यूज आहे, आठ दिवसात पाच हजार चारशे नऊ पोलिसांची भरतीची जाहिरात येणार आहे आणि याविषयी लवकरच या ठिकाणी जाहिरात पब्लिश होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की गेल्या काही दिवसामध्ये पोलीस खात्याकडून विविध प्रकारचे जी आर प्रसिद्ध करण्यात आलेले होते. ते जी आर परीक्षेच्या संदर्भात असतील किंवा ऑनलाईन परीक्षा घेण्याच्या संदर्भात असतील, त्याचबरोबर अगोदर लेखी परीक्षा आणि त्यानंतर शारीरिक चाचणी किंवा मैदानी चाचणी घेण्याविषयी असेल, यासंबंधीच्या सूचना विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या. या सर्व हालचाली चालू असताना जाहिरात केव्हा येणार अशाच बऱ्याच उमेदवारांच्या मनामध्ये शंका उपस्थित होती. मात्र आत्ता ती प्रतीक्षा संपलेली आहे आणि पोलीस भरतीची जाहिरात येत्या आठ दिवसामध्ये येणार आहे. त्यामुळे पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व मित्रांना किंवा सर्व उमेदवारांना ही एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण येत्या आठ दिवसामध्ये पाच हजार चारशे नऊ पदांसाठी पोलीस शिपाई पदासाठी भरतीची जाहिरात पब्लिश होणार आहे आणि त्यामुळे आत्ता या भरतीसाठी जोरदार तयारीला लागा. अगोदरपासूनच तुम्ही त्याची तयारी करत असणार आहात, पण अजूनही चांगल्या प्रकारची तयारी करून लेखी परीक्षेमध्ये चांगल्या गुणांची कशी कमाई करता येईल किंवा अधिक गुण कसे संपादन करता येईल या दृष्टीने मॅनेजमेंट करून तयारीला सुरुवात करा. त्याच पद्धतीनं ही जाहिरात आल्यानंतर या जाहिरातीविषयीची संपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात येतील. ते मिळवण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.